कसबा तारळे येथील स्वरूपा कुकडे ही अविवाहित युवती IITचं शिक्षण पूर्ण करून काही कालावधीसाठी पुणे येथे नोकरी करीत होती. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी तिच्या कुटुंबियांनी उचगाव Kolhapur येथे तिला दाखल केलं होतं. या शिक्षणासाठी ती Kolhapurातच सरकारी वसतिगृहात वास्तव्यास होती. सध्या सुट्टी असल्यानं ती गावीच होती. तिचे वडील केंद्रीय राखीव पोलीस दलातून निवृत्त झाले असून सध्या ते ST महामंडळाकडे सुरक्षा सेवेत आहेत. नेहमीप्रमाणे ते काल Kolhapurला नोकरीसाठी गेले होते. बुधवारी रात्री वडिलांनी घरी मोबाईलवरून संपर्क करून सगळ्यांचे जेवण झाले काय वगैरे विचारणा केली असता स्वरूपा घरात खालच्या मजल्यावर दिसली नाही. ती वरील मजल्यावर असेल म्हणून पाहिले असता तिने ओढणीच्या साहाय्यानं घराच्या छताच्या लोखंडी पाईपला गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसली. हे शब्द ऐकून वडील जागीच कोसळले. स्वरूपा विठ्ठल कुकडे असं मृत मुलीचं नाव आहे. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत राधानगरी पोलिसात करण्यात आली.